तर बहावलपूरमध्ये दोनशे पन्नासहून अधिक दहशतवादी ठार झाल्याचं कळतंय, तर मुरिदकेमध्ये एकशे वीसहून अधिक दहशतवादी ठार झाल्याचं कळतंय. एअर व्हॉइस मार्शल सूर्यकांत चापेकर यांची देखील प्रतिक्रिया आली आहे, आपण पाहूया.
नेहमी एअर अटॅक जे होतात ते साधारणतः दिवसाढवळ्या केले जात नाही, कारण रात्रीच्या अंधारात ते जास्त प्रिसाईज आणि अचूक होऊ शकतात. दुसरी गोष्ट ही की आजकाल प्रिसिशन मिसाईल्स आहेत, त्यामुळे एक त्याला स्टँड ऑफ वेपन्स असं म्हणतात, म्हणजे दुरून काही किलोमीटर दुरून हवेतून तुम्ही अचूक मारा करू शकता. तर ते रात्रीसुद्धा शक्य झालं आहे. पूर्वीचं जे दिवस होते तसं आता राहिलेलं नाही, आता रात्रीसुद्धा हे शक्य झालं आहे. पूर्वी वर्ल्ड वॉर वनमध्ये आणि टूमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल, हमले दिवसाच व्हायचे, कारण तेव्हा तेवढ्या आपल्याजवळ फॅसिलिटीज नव्हत्या, नॅव्हिगेशन करून त्या जागेवर पोहोचण्याची आपल्या कुवत नव्हती. आता सगळंच बदललं आहे, त्यामुळे हल्ला हा जो झाला आहे वेळ फार बरोबर निवडल्या गेलेली आहे. आणि यावेळी मी असं भाकीत केलंच होतं की मल्टिपल स्ट्राईक होती, म्हणजे सिम्बॉलिक नाही, जसं बालाकोटमध्ये थोडं सिम्बॉलिकपणा होता. यावेळी त्यांची निवडक स्थानांवर एका वेळी दोन तीन जागेवर होईल हे आपण म्हणत होतो, पण आपण नऊ जागी साधलाय. हे फार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.